रायगडावर गेल्यावर हे काय असं बघायला भेटेल हे तर काय मी कधी विचारच केलो नव्हतो. एवढा भारी अनुभव हा मला पहिल्यांदाच आला रायगडवरती गेल्यानंतर ना. कसं काय मंडळी, नमस्कार. काय नाही, आज आपला पहिला ब्लॉग आहे. आपण निघालो आता रायगडकडं. हे बघा, हे आमचा मित्र निघाला निघाला थांब म्हणला 10 मिनिटासाठी. आता कशासाठी, आता तुम्हीच ओळखून घ्या आता.
रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं.
यंदाचं हे चौथं वर्ष आहे माझं रायगडला जायचं आणि रायगडवारी अशीच चालू राहील इथून पुढेही.
आसमानी धाक तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. गडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी अंदाजी आज नवा वारे शिवा.
जाताना हे बोरघाट लागलं आहे. आता बोरघाटातनं आपण डायरेक्ट महाडच्या दिशेने रायगडकर जाणार आहे. रायगडला पोचल्या पोचल्या पहिला गाड्या पार्क केल्या आणि तिथं नाश्ता चालू होता. तिथं नाश्ता करून डायरेक्ट आम्ही गडाकड रवाना झालो.
ढाल ढाल झेली वार सात.
मग ही आमची गँग मला भेटली गडाच्या पायथ्यालाच. हे मागून कारने आलते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
मग बाकीचा पुढचा प्रवास यांच्यासोबतच चालू झाला गडावर चढण्याचा.
रे लुटली शान शरण त्याला उभं छाटलं. रूप तुझ शिवा देवाहून मोठं वाटलं. तुझा बाज तुझा आसमानी धाक तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. गडकोट राणी वनी रयते.
ही जी गर्दी दिसत आहे गडावर चढण्याची, ही रात्री 12 वाजताची गर्दी आहे.
डोळा नजरेत वणव्याची आगर, देवा दैवाला दाखवून वाटर, वीज वेगाने समशेर चालवी, आला आडवा तर मरणाशी गाठ. डोळा नजरेत वणव्याची आगर, देवा दैवाला दाखवून वाटर, वीज वेगाने समशेर चालवी.
गडावर पोचल्यानंतर बघितलं तर रात्रभर कार्यक्रम चालू होते गडावरती जागरण गोंधळचे. इथे एक बँड आलं होतं, ते त्यांचे गाणे वाजवत होते. आता ते ऐका गाणे त्यांचे कसे होते.
मग आम्ही इथनं निघालो आणि थेट गेलो रायरेश्वराच्या मंदिराला. तिथं दर्शन घेतलं रायरेश्वरांचे. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही गेलो डायरेक्ट महाराजांच्या समाधीकडे. समाधीचे दर्शन घेतले. तिथे जिथे जागा मिळेल तिथं आम्ही झोपून टाकलो, कारण की दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी उठून राज्याभिषेक सोहळ्यालाही जायचं होतं आणि आम्ही फार थकलो होतो. त्यामुळं आराम करण्यासाठी आम्हाला जिथे जागा मिळेल आम्ही तिथं झोपून टाकलो डायरेक्ट.
भयकारी ढाल ढाल झेली वार.